नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या ज्या विद्यार्थ्यांचा पगार झालेला नाहीये त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. आतापर्यंत ज्या विद्यार्थ्यांचा आधार सीडिंग झालेला आहे किमान अशा विद्यार्थ्यांचं तरी पेमेंट व्हावं अशा प्रकारची मागणी आता सर्व जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी जिल्हा सहाय्यक आयुक्त यांच्याकडे केलेली आहे. या संदर्भामध्ये काही जिल्हा सहाय्यक आयुक्तांनी विभागीय आयुक्तांना विनंती केलेली आहे की ज्या विद्यार्थ्यांचा आधार सीडिंग झालेला आहे किंवा आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचा पगार करण्यात यावा. परंतु ज्या विद्यार्थ्यांचा आधार व्हेरिफिकेशन व्हायचं बाकी आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचा पगार विलंबाने होईल अशा प्रकारची माहिती मिळत आहे. परंतु आधार व्हेरिफिकेशन हीची प्रोसेस जी आहे ती आधीच झालेली आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा झालेलं आहे, विद्यार्थ्यांनी पाच महिन्याचं प्रशिक्षण सुद्धा पूर्ण केलेलं आहे आणि आता फक्त सहाव्या महिन्याचा जे पगार आहे तर तो का बरं थांबवलेला आहे अशा प्रकारचा प्रश्न सर्व विद्यार्थ्यांनी विचारलेला आहे. तुम्हाला जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचंच होतं तर मग ते तुम्ही आधी का केले नाही? ही जी सगळी प्रोसेस होती ही तुम्हाला प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतरच का आठवली? आणि ज्या वेळेला आता विद्यार्थ्यांना रिजॉइनिंग करून घ्यायची आहे त्याच वेळेला सगळ्याच्या सगळ्या कागदपत्रांची व्हेरिफिकेशन का करणं आवश्यक आहे अशाही प्रकारचा प्रश्न सर्व विद्यार्थी करत आहेत. जे विद्यार्थी बोगस आहेत ते लगेच ओळखू येतात, कारण की सर्व विद्यार्थ्यांचा ए टू झेड विद्यार्थ्यांचा आधारचा जो डेटा आहे तर तो ऑलरेडी शासनाकडे आहे. मग अशी परिस्थिती असताना पुन्हा पुन्हा ओटीपी व्हेरिफिकेशन का केल्या जात आहे अशाही प्रकारचा प्रश्न विद्यार्थ्यांना विचारला जात आहे. त्यासोबतच जे आस्थापना प्रमुख आहेत त्या आस्थापना प्रमुखांकडे सुद्धा आधार ज्या विद्यार्थ्यांचा आधार व्हेरिफिकेशन होत नाहीये त्यांचे अधिकार देण्यात यावे अशाही प्रकारची मागणी होत आहे. कारण की विद्यार्थ्यांना आधार असून देखील ओटीपी येत नाहीये आणि ज्या विद्यार्थ्यांनी कधी आस्थापनेमध्ये जाऊन सुद्धा बघितलेलं नाहीये अशा विद्यार्थ्यांचं घरी बसल्या आधार व्हेरिफिकेशन होत नाही. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी खरं प्रामाणिकपणाने कष्ट केलेले आहेत त्या विद्यार्थ्यांच्या पदरी आता दगड आणि धोंडे यायला लागलेले आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांनी काहीच केलेलं नाहीये त्यांना मात्र मलिदा खायला मिळत आहे अशा प्रकारची भूमिका विद्यार्थ्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे तात्काळ या परिस्थितीमध्ये किमान पगाराच्या बाबतीमध्ये शासनाने ताबडतोब तोडगा काढावा आणि ज्या विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्यांच्या खात्यावरती पैसे टाकावेत आणि ज्या विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं नाहीये त्यांचे आधार व्हेरिफिकेशन करण्याचे अधिकार हे आस्थापनांना द्यावे. कारण की अनेक ठिकाणी जिल्हा जो आहे तर तो फार दूर आहे, अनेक विद्यार्थ्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर देखील ताबडतोब आधार व्हेरिफिकेशन करून देत नाहीयेत. त्याच्यामुळे साधं व्हेरिफिकेशन करण्यासाठी विद्यार्थ्यांना हजार हजार रुपये जर खर्च करण्याची आवश्यकता पडत असेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे आधार व्हेरिफिकेशनची जी प्रोसेस आहे तर ती आस्थापनेच्या लेवलवरती व्हावी ही शासनाला विनंती आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांचं पेमेंट वेळेवरती होईल.